जुनी असलेलीच कामं आम्ही करतोय नवीन असं दाखवणं आणि त्याचबरोबर मुंबईचा जो 99,000 कोटी रुपयाची जी फिक्स डिपॉझिट होती त्यातली आतापर्यंत 12 ते 17 हजार कोटी रुपये काढून झाले, उर्वरित पैशांवर या लोकांचा डल्ला आहे, नजर आहे, हे यातून स्पष्ट होतं. त्यांनी सांगितलं की आम्ही राज्याच्या तिजोरीमध्ये या ठिकाणी खूप काही केलेलं नाही, परंतु 7,20,000 कोटी रुपयाचा अर्थसंकल्प दाखवलेला आहे आणि जवळजवळ 45,898 कोटी रुपये हा अर्थसंकल्प तुटीचा आहे. गेल्या 3 वर्षातली आकडेवारी बघितली तर तूट कमी होण्याच्या ऐवजी तूट वाढते. GSTचे पैसे मोठ्या प्रमाणात येत आहेत, परंतु इकडे तूट वाढते. यांनी पैसे वाढवले, कोणाकोणावर वाढवले तर सामान्यातला सामान्य माणूस जो आहे, जो छोटी छोटी गाडी चालवतो, जो JCB घेऊन व्यवसाय करतो, जो त्या ठिकाणी एक्सकेव्हेटर घेऊन व्यवसाय करतो, जो अशा पद्धतीचा हायड्रा वगैरे घेऊन व्यवसाय करतो, त्याच्यावर यांनी टॅक्स वाढवला. यांनी मागच्या वेळेला काय सांगितलं, डिझेल पेट्रोलवरचा आम्ही व्हॅट कमी केलेला आहे आणि या वेळेला बघितलं असाल की तुम्ही 5 ते 7% जो कर होता तो यांनी आता 3-3 टक्क्यांनी वाढवलेला आहे, 2-2 टक्क्यांनी वाढवलेला आहे. त्यामुळं सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी आर्थिक खाईमध्ये लोटवण्याचं काम या अर्थसंकल्पातून झालंय. आणि दुसऱ्या बाजूला अदानी सारख्या माणसाला राज्याची तिजोरी खाली करून द्यायचं काम सुरू आहे. एका बाजूला अख्खी मुंबई ताब्यात द्यायचं काम सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला राज्याची तिजोरी अशा करता खाली केली गेलेली आहे की 2 मुंबईचे एअरपोर्ट जोडण्याचं काम दोन्ही एअरपोर्ट हे अदानीला दिलेले असताना वास्तविक त्यांना कनेक्टिव्हिटी करणं हे अदानींचं काम आहे, परंतु सरकार आपल्या तिजोरीतून त्यांना त्या ठिकाणी रस्ते करून कनेक्टिव्हिटी करून देणार आहे आणि मेट्रो परत मेट्रोची सोय त्यांना करून देणार आहे.
आणि मेट्रो पण.
आणि म्हणून हा अर्थसंकल्प शिवभोजन थाळी बंद करणारा हा अर्थसंकल्प दिसतोय, सर्वसामान्य माणसाच्या तोंडचा घास काढून घेणारा हा अर्थसंकल्प दिसतोय. एका बाजूला शेतकऱ्याला सांगायचं की मोफत वीज द्यायची म्हणून सांगतोय आणि दुसऱ्या बाजूला सोलर लाईटच्या खाली शेतकऱ्यावर त्या ठिकाणी मोठा आर्थिक भुर्दंड त्या ठिकाणी टाकण्याचं काम तिथं सांगितलं जातंय. रस्त्याचं जाळं आम्ही विणणार म्हणून सांगतायत आणि 2030 सालापर्यंत रस्ते करणार म्हणून सांगतायत. 3508 गावं 1000 लोकसंख्येपेक्षा जोडणार म्हणून सांगतायत. 3508 गावं ही कुठली आहेत नेमकी त्याचाही पत्ता लागत नाहीये. त्यामुळं हा अर्थसंकल्प काल आमच्या पक्षप्रमुखांनी सांगितलं, घोषणा भारी आणि Maharashtra मात्र कर्जबाजारी, हीच वस्तुस्थिती खरी आहे.
भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी हे आश्वासन दिलं होतं, मात्र सरकारने ठेंगा दाखवलाय.
2100 रुपये.
असं आहे ते सगळे निवडणुकीकरता जुमलेबाजी असते. 2014 सालापासून या केंद्रातलं सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी दिलेलं एक तरी आश्वासन पूर्ण केलं काय सांगा.
2 कोटी लोकांना रोजगार देणं म्हणून सांगितलं, दिले का? प्रत्येकाच्या खात्यात 15-15 लाख रुपये आणू म्हणून सांगितलं, आणले का? अशा अनेक गोष्टी आहेत. त्यातलाच हा प्रकार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निवडणुकीकरता घोषणा होती, कृती करण्याकरता नव्हती.
अजितदादा म्हणाले की 2100 रुपये देणार असं कधी म्हणालोच नाही.
विधानभवनाच्या बाहेर तुम्ही दादांसोबत काही मन की बात करताना दिसलात.
कोण?
2100 रुपये देणार असं कधी म्हणालोच नाही, फक्त मॅनिफेस्टोमध्ये आम्ही छापलेलो.
असं आहे की एकनाथराव शिंदे हे तत्कालीन मुख्यमंत्री होते. एकनाथराव शिंदेनीच ती ही योजना आणली होती. मग त्यांची घोषणा तुम्हाला मान्य नाही का? नसेल तर त्यावेळेला 3-3 फोटो लागत होते की एका बाजूला एकनाथराव शिंदेची लाडकी, मला लाडकी बहीण, माझ्या लाडकी बहिणी, मला लाडका भाऊ म्हणा, दुसऱ्या बाजूला दादांचे फोटो लागत होते, मला लाडका भाऊ म्हणा, तिसऱ्या बाजूला Devendra Fadnavis आंचे फोटो लागत होते, मला लाडका भाऊ म्हणा. का तुम्ही त्या बहिणींना फसवलं? आणि म्हणून 2100 रुपये कालही मी Devendra Fadnavis आंचं मी वक्तव्य बघितलं, ते नाही म्हणत नाहीत, फक्त कधी देणार ते सांगत नाहीत. त्यामुळं ते आधी कधीच बोललो नाही हे म्हणतात, हे खरं नाही.
शेख हिंदी में आइए.
जाधव साहेब, काल अजितदादांसोबत विधानभवनाच्या गेट बाहेर काही मन की बात तुमची सुरू होती, नेमकं काय बोलणं सुरू होतं अजितदादांसोबत?
कोणाचं? आता मन की बात तुमच्या मनात असेल ती नव्हती, एवढं नक्की.
एक व्हायरल झाला व्हिडिओ.
दादा बीडमध्ये
Sir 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 Eknath Shinde जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी अनेक योजना आणल्या होत्या, जसं की आनंदा शिधा असेल, अजून 2-3 योजना होत्या. त्या योजनांना कालच्या अर्थसंकल्पात कोणताही निधी दिला गेलेला नाहीये. काय वाटतं, त्या योजना कुठेतरी आता बंद होण्याच्या मार्गावरती आहेत का, असं आता बोललं जात आहे?
असं आहे की उद्धव साहेबांनी काही मुंबईचा पर्यावरण प्रदूषणाचा विचार करून, लोकभावनेचा विचार करून काही योजनेना त्यांनी त्या काळामध्ये स्थगिती दिली होती. उदाहरणार्थ आरेची कारशेड, उदाहरणार्थ कांजूरमार्गचा त्या ठिकाणी भूखंड जो आता अदानीला दिलेला आहे. आणि म्हणून त्यांची टिंगलटवाली केली जात होती की स्थगिती सरकार. आता तुम्ही बघितलं, 3 महिन्यापूर्वी यांच्या सरकारनं आणलेल्या सगळ्या योजना या सरकारनं स्थगिती दिलेली आहे. ST महामंडळाच्या खरेदीकरता यांनी स्थगिती दिलेली आहे, विद्यार्थ्यांच्या गणवेशाच्या खरेदीला यांनी स्थगिती दिलेली आहे, मुंबईमध्ये 1400 कोटी रुपयाचं जी कॉन्ट्रॅक्ट निघाली त्यांना यांनी स्थगिती दिलेली आहे, शिवभोजन योजनेला सुद्धा आता स्थगिती देण्याच्या विचारामध्ये आहेत. आणि आता तुम्ही कुठला प्रश्न विचारला मला?
शिंदेच्या ज्या योजना आहेत.
शिंदेच्या योजना आनंदाचा शिदा.
आनंदाचा शिदा.
आता निवडणूक आनंदानं होऊन गेली, आता तुम्ही आनंदाचा शिदा बिदा काय नको म्हणून ती बंद केलेली आहे. त्यामुळं उद्धव साहेबांना स्थगिती सरकार म्हणणारे लोक स्वतः काय कुठल्या कुठल्या विषयाला स्थगिती देत आहेत हे पहिल्या 3 महिन्यामध्ये आपल्या लक्षात आलं. पुढे बघत राहा, अनेक योजनांना स्थगिती मिळणार आहे.
सर, बीडमध्ये आज प्रकाश सोळंके यांच्या एक कार्यकर्त्याचा आता व्हिडिओ समोर आलाय की ते इतरांना गरीब जी लोक आहेत त्यांना मारहाण करतायत, अशा प्रकारचा पुन्हा एकदा व्हिडिओ समोर आला.
जनतेची मारहाण करतात ते.
कारण कृष्णा आंधळे कुठे अजून कळत नाहीये, तो खोक्या कुठे अजून कळत नाही, मात्र बीडमध्ये अशा प्रकारची अजून अराजकता माजत चालली आहे.
अहो ते बीडमध्ये हे मारामारीचे व्हिडिओ तुम्ही शोधताय. काल मी कुठल्या तरी चॅनलवर बघितलं, भर रस्त्यात पोलिसाला लोक मारतायत.
भर रस्त्यामध्ये लोक पोलिसांना मारतायत आणि म्हणून आता कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजलेले आहेत. लोक पोलिसांना भर रस्त्यामध्ये धरून मारायला लागले, तर सामान्य माणसाचं काय घेऊन बसलात? काय सांगितलं रक्षा खडसेंनी? केंद्रीय मंत्री आहेत ना त्या, केंद्रामध्ये सरकार त्यांचं आहे, राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की माझ्यासारख्या मंत्र्याच्या मुलीची सुरक्षितता ही धोक्यात असेल. त्याच्यानंतर त्यांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिलं की मला एक खून करण्याची मला परवानगी द्या. याचा अर्थ या सरकारवर कोणाचाही विश्वास राहिला नाही.
Zee 24 Taas.